चला, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. व्हिडिओ पास शेअर करा. महत्वाची माहिती Railway शिक्षक भरती विषयीची या ठिकाणी आपण बघतोय, पाहणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे. तर बघा, सर्वांना माहिती पण Railway शिक्षक भरतीची डेट पण डिक्लेअर झालेली आहे आणि एक्झाम CITY CENTRE सुद्धा तुम्हाला तुम्ही पाहिलेले असेल तुमचे दोन तीन दिवसापूर्वी, म्हणजे दोन तारखेला पण डिक्लेअर झालेले, सॉरी तीन तारखेला डिक्लेअर झाले. तुम्ही पाहिले असतील तुमच्या सिटी म्हणजे कोणत्या शहरामध्ये परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर मग आता आपण सगळ्यात महत्वाचं तुम्ही नेमके जे काय सिटी आलेले आहेत, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की समजा परीक्षा दोन दिवस असणार आहे, काहींचा पेपर नऊला पण दहाला पण आलेला, अकराला पण आलेला आहे. तर मग त्या संदर्भामध्ये आपण सगळ्यात महत्वाची चर्चा करूया आणि तुमचं परीक्षेचं माध्यम नेमकं कोणतं असेल तर याबद्दलची माहिती बऱ्याच जणांना माहिती पण मिळाली असेल तरी सुद्धा आपण चर्चा करूया. तर या ठिकाणी जर तुम्ही अजूनही तुमचं एक्झाम CITY CENTRE बघितलं नसेल तर पहा या वेबसाईटला यायचं आहे, पहा R R B Mumbai dot G O dot in या वेबसाईटला तुम्ही आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मिनिस्ट्रियल आयसोलेटेड कॅटेगरी पहा ऑप्शन दिसेल, यावरती पहा क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर पहिलीच ऑप्शन दिसेल पहा, click here to view city intimation slip आहे, यावरती पहा क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथं लॉग इन करायचंय. आता पहा लॉग इन करत असताना जर समजा तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पहा माहिती नसेल, म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर लागतोय, बरोबर, इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पहा गरजेचा आहे. जर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहिती नसेल म्हणजे माहितीच असायला पाहिजे, कारण तुमचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे त्याच्यावरती असतो नंबर, तो क्यूने वगैरे पहा सुरू होईल, क्यूने सुरू होते बऱ्यापैकी सर्वांचा, क्यूने सुरू टाकायचा आहे. तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायची, तुमचा दिनांक टाकायचा आहे, या ठिकाणी चूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी महिना येईल आणि या ठिकाणी पहा इयर येईल आणि त्यानंतर पहा खाली तुम्हाला हा जो पहा इथे कॅप्चा कोड पहा दिसतोय तो या ठिकाणी टाकायचा आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करायचे. पण लॉग इन केलं की तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे तर ते म्हणजे हॉल तिकीट नाही, या ठिकाणी जे सिटी वगैरे आहे ती दिसेल. सुरुवातीला तुमचं या ठिकाणी पण नाव दिसेल, त्यानंतर तुमचं नाव आहे या ठिकाणी वडिलांचं नाव आणि तुमचं जेंडर दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुमची कोणती कॅटेगरी आहे ती इथं दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी ऍप्लिकेशन केलंय तर ते सगळ्यात महत्वाचं बघायचंय.
इथं तुम्हाला दिसेल पहा पोस्ट अप्लाइड, पोस्ट अप्लाइड हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. यावरती पहा तुम्हाला क्लिक करायचंय. यावरती तुम्ही क्लिक केलं की या ठिकाणी तुम्ही कोणकोणत्या पदासाठी पहा ऍप्लिकेशन केलं तर ते तुम्हाला दिसणार. पहा ऑल पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पीजीटी किंवा टीजीटी, पीजीटी टीजीटी जर तुम्ही ऍप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला तर ही एक लिंक दिसेल. आणि जर प्रायमरी टीचरसाठी जर तुम्ही ऍप्लिकेशन केलं असेल तर या ठिकाणी खालची लिंक दिसेल. अशा प्रकारे तुम्ही ज्या ज्या पदासाठी तुम्हाला तुम्ही ऍप्लिकेशन केले त्या सर्व लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसतील. काय करायचंय की तुम्हाला व्ह्यू ऑप्शन दिसेल, त्या व्ह्यू ऑप्शन वरती क्लिक केलं की तुमच्या समोर तुमचं जे काही इंटिमेशन कार्ड आहे ते पण तुम्हाला आलेलं दिसेल. आता हे पहा दहा सप्टेंबर डेट ऑफ एक्झामिनेशनची दहा आहे. या ठिकाणी कोणत्या शिफ्टला तुमची एक्झामिनेशन असेल, ऑनलाईन परीक्षा पहा घेतली जाणार आहे. आणि या ठिकाणी परीक्षेचं सिटी सेंटर आहे पहा, या ठिकाणी परीक्षा नेमकी कोणत्या शहरामध्ये होईल इथं दिलंय. आणि हे वेळापत्रक आहे पहा, या ठिकाणी शिफ्ट पहिली ही साडेसातला तुमचा या ठिकाणी रिपोर्टिंग टाइम असणार आहे. साडेआठला गेट बंद होईल आणि नऊ वाजता या ठिकाणी पहा परीक्षेला सुरुवात होणार आहे. ही पहिली शिफ्ट आहे. दुसऱ्या शिफ्टचा पहा साडे अकरा म्हणजे बारा पंचेचाळीस ला परीक्षा सुरू होईल. आणि जे तिसरी शिफ्ट आहे हा साडेचारला पहा पेपर सुरू होणार आहे. पहा तीन शिफ्ट मध्ये पेपर सुरू होईल. नव्वद मिनिटे पहा वेळ असणार आहे. पहा पेपरसाठी नव्वद मिनिटे पहा वेळ असेल. तर हे दहा तारखेला दहा तारखेला त्यानंतर तुमचा जर अकरा तारखेला पेपर असेल तर अकरा तारखेला सुद्धा तुमचं या ठिकाणी जे सेंटर आहे ते दिसेल आणि वेळ सुद्धा पहा तोच असणार आहे. शिफ्ट तुमची बघायची कोणती शिफ्ट आहे. आता एक लक्षात ठेवायचं की तुम्ही जर दोन पदासाठी ऍप्लिकेशन केलं असेल म्हणजे तुमची दोन पोस्ट आहेत, समजा तुमचं टीजीटी पीजी टीजीटी असेल किंवा पीजीटी असेल किंवा टीजीटी पीआरटी असेल तर तुम्हाला त्या दोन्हीही डेटला परीक्षेला जावं लागेल. म्हणजे इथं बघा अकरा तारखेला एक पेपर आहे आणि त्यानंतर दहा तारखेला एक पेपर, म्हणजे दहा तारखेला पण जावं लागेल आणि अकरा तारखेला सुद्धा पण जावं लागेल, कारण तुमची हॉल तिकीट पण या ठिकाणी दोन दिसणार आहेत तुम्हाला. या ठिकाणी हॉल तिकीट अजून आले नाहीत, मला वाटतं एक दोन तीन दिवसामध्ये हॉल तिकीट इतक्या सोमवारी हॉल तिकीट पण येतील आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्या दोन्ही पाच तारखेला परीक्षेला जावं लागणार आहे पहा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं परीक्षेचं माध्यम कोणतं असणार आहे पहा, बरोबर, परीक्षेचं माध्यम. आता लक्षात ठेवा परीक्षा ही बावीस भाषेमधून होणार आहे, तर त्याच्यामध्ये एक डिफॉल्ट लँग्वेज असणार आहे पहा, डिफॉल्ट लँग्वेज तर ती इंग्रजी असणार आहे पहा, म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्येही पहा प्रश्न येतील. आणि त्यानंतर तुम्ही जी काय पण निवडलेली भाषा असणार आहे पहा, निवडलेली भाषा तर ती तुम्ही कोणती निवडली, समजा जर तुम्ही मराठी निवडली असेल मराठी निवडली असेल तर इंग्रजी आणि मराठी या दोन भाषेतून प्रश्न असतील, म्हणजे तिथं तुम्हाला इंग्रजी सुद्धा प्रश्न दिसतील आणि मराठी सुद्धा प्रश्न दिसतील. जर तुम्ही परीक्षेचं माध्यम हिंदी निवडलं असेल तर इंग्रजी आणि हिंदी ह्या दोन माध्यमातून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. अशा प्रकारे या ठिकाणी या दोन लँग्वेज मधून प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म तुम्ही बघा त्याच्यामध्ये, किंवा ज्यावेळेस हॉल तिकीट येईल हॉल तिकीट वरती सुद्धा म्हणजे ऍडमिट कार्ड वरती सुद्धा तुमचं परीक्षेचं माध्यम तुम्हाला पहा दिसेल, त्यामुळे पहा ऍडमिट कार्ड आल्यानंतर तुम्हाला पहा समजेल. ठीक आहे, हा इंग्रजी पहा लँग्वेज डिफॉल्ट लँग्वेज पहा येणार आहे, पहा इंग्रजी लँग्वेज ही येणार आहे. ठीक आहे, आणि बाकी मग ज्या काय तुम्ही एक माध्यम म्हणजे भाषा वेगळी निवडलेली आहे ऑप्शन म्हणून, मराठी असेल हिंदी असेल तर त्या त्या भाषेमधून असतील. पण प्रश्न जे समजा एखादा प्रश्न जर चुकला तर तो तुम्हाला इंग्रजीमधून बघायचा आहे, तो या ठिकाणी करेक्ट पा मानला जाईल. म्हणजे काय होतं या ठिकाणी तुम्हाला मी इथंच एक सजेशन करतो की हे जे तुमचा इंग्रजीचा प्रश्न आहे पहा, समजा हा इंग्रजीमधला प्रश्न आहे आणि तो प्रश्न खाली तुम्हाला अशा प्रकारे पहा मराठीमधून किंवा हिंदीमधून पहा ट्रान्सलेट केलेला असणार आहे. तर समजा ट्रान्सलेशन जे केलेलं असतं ते कदाचित बऱ्याच वेळेस पहा चुकीचं असतं मराठीमधलं हिंदीमधलं, त्यामुळे तुम्ही प्रश्न वाचत असताना इंग्रजीमधलाच कधीही रेफर करायचा. ठीक आहे, नाही समजला तर इंग्रजीमधला रेफर करायचा आणि त्याच्यावरून तुम्ही उत्तरं द्यायची. ठीक आहे, जो काय याच्यामध्ये अभ्यासक्रम आहे तो आपण बघितलेला आहे, कोणकोणते तुम्हाला विषय असणार आहेत. प्रोफेशनल ॲबिलिटी पन्नास मार्काची असेल, त्यानंतर तुमचं बुद्धिमत्ता आहे, जी के असणार आहे आणि मग बाकीचे इतर जे विषय आपण सांगितले त्याप्रमाणे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न पण विचारले जातील. हो, दोन्ही एक्झाम तुम्ही ज्या ज्या पदासाठी ऍप्लिकेशन केलंय इथं बघा की तुम्ही ऍप्ली जी काय तुमची अप्लाइड पोस्ट आहे, समजा एखाद्याने ग्रॅज्युएट टीचर आणि ट्रेन ग्रॅज्युएट टीचरसाठी तुम्ही ऍप्लिकेशन केलं असेल तर या ठिकाणी बघा या दोन्ही पदासाठी समजा तुम्हाला एकदाच जावं लागेल, टीजीटी आणि पीजीटी ला एकदाच जावं लागेल. परंतु जर तुम्ही पीआरटी साठी केलं असेल आणि टीजीटी किंवा पीजीटी ला केलं असेल तर दोन वेळेस तुम्हाला जावं लागेल, हे लक्षात ठेवा, दोन वेळेस जावं लागेल. टीजीटी पीजीटी ला मला असं वाटतंय, हा आता समजा तुमच्यापैकी असं टीजीटी ला ऍप्लिकेशन केलंय, पीजीटी ला पण ऍप्लिकेशन केलंय आणि जर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या डेट आलेल्या आहेत का असं या ठिकाणी मला कोणीतरी कमेंट करून सांगा की समजा मी टीजीटी ला पण अप्लाय केलंय आणि पीजीटी ला पण केलंय आणि त्या ठिकाणी दोन डेट वेगवेगळ्या आल्यात, तर मला पटकन सांगा म्हणजे बाकीच्यांना पण सांगता येईल. कारण या ठिकाणी तुम्ही ऍप्लिकेशन कोणकोणत्या पदासाठी केले तर त्यावेळेस तुम्हाला तितक्या परीक्षेला जावं लागेल. म्हणजे पीआरटी आणि टीजीटी साठी तर दोन दिवस जावं लागते, पीआरटी ला वेगळं आणि टीजीटी ला वेगळं. दोन्ही पेपर हो दोन्ही पेपर पण द्यावे लागतील. मराठी सोबत हिंदी येणार आहे पा, मुंबई टाकले असताना पुणे सेंटर आलंय पा. स्वाती स्वाती गोरड मॅडम चांगले ना, उलट मग तुम्ही पुण्यातलाच असणार राहणार, मग पुण्यामध्ये या ना. <laughs> म्हणजे आता तुम्ही ते टाकलं असणार आहे त्यामुळं म्हणजे ठीक आहे, मुंबई सेंटर नसेल किंवा तिथले फुल झाले असेल म्हणून तुम्हाला पुण्यामध्ये टाकलं, काय प्रॉब्लेम नाही.
एक्झाम लँग्वेज तुम्हाला मी सांगितलं, ठीक आहे. इंग्रजीमधून सुद्धा प्रश्न असतील आणि तुम्ही जी काही भाषा निवडली, लक्षात ठेवा, तुम्ही भाषा निवडली, ऍप्लिकेशन केलं त्यावेळेस पहा भाषा निवडली पहा दहा पीजीटी पीआरटी अकरा, हा बरोबर आहे पहा, बरोबर आहे पहा या ठिकाणी पीआरटी पीजीटी टीजीटी. तर लक्षात ठेवायचं की म्हणजे जी पीजीटी पहा, पीजीटी पीजीटी म्हणजे अकरावी ते बारावी साठी माध्यमिक शिक्षक, टीजीटी म्हणजे या ठिकाणी सहावी ते दहावी साठी, बरोबर, सहावी ते दहावी साठी. आणि जे प्रायमरी आहे पीआरटी आपण त्याला म्हणतो, पीआरटी म्हणजे पहा पहिली ते पाचवी पर्यंत, ठीक आहे, पहिली ते पाचवी पर्यंत. आणि टीजी टीजीटी आणि पीजीटी जर तुम्ही दोन्ही ह्याच्यासाठी ऍप्लिकेशन केलं असेल तर मला असं वाटतं तुम्हाला एकच डेट यायला पाहिजे. पहा सेफ स्कोर किती असू शकतो? सेफ स्कोर मुंबई रिजन साठी मी सांगितलं ना तुम्हाला की मला असं वाटतंय की शंभर मार्काचा पेपर आहे का ना, शंभर मार्काचा, तर किमान तुम्हाला एटी प्लस तरी असायला पाहिजे, एटी प्लस तरी तुम्ही जायला पाहिजे आणि तुम्ही इझिली जाणार, शंभर टक्के जाणार असा माझा म्हणजे काय म्हणतो की एक मत आहे की ऐंशी पैकी तुम्ही जाऊ शकता. कारण याच्यामध्ये जे काही क्वेश्चनची पातळी असते, कारण आपल्या सर्व सर्वांना माहिती या ठिकाणी जी परीक्षा आहे I B P S पा घेत नाही, टी सी एस परीक्षा घेते, टी सी एसच या ठिकाणी हे आहे पा, टी सी एस परीक्षा घेणार आहे आणि टी सी एस ची आपल्या सर्वांना माहिती प्रश्नाची का पातळी कशी असते, ठीक आहे, सोपी असते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही त्याप्रमाणे फक्त अभ्यास करा. आणि मी तुम्हाला सांगितलंय तर त्याच्यावरती आपण एक दोन तीन सेशन सुद्धा घेणार आहे, ठीक आहे. मला असं वाटतंय आज शक्यता नाही, परंतु उद्या आपण तो सेशन घेऊया दुपारी वगैरे, दुपारी तुम्ही जॉईन होऊ शकता, दुपारी आपण तो सेशन घेऊया. म्हणजे प्रोफेशनल ॲबिलिटी असेल किंवा इतर जे प्रश्न आहेत प्रत्येक विषयाचे तर ते कशा स्वरूपाचे येतील तर त्याच्यावरती आपण दोन तीन एक सेशन घेऊया, म्हणजे ज्याच्यामुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल, ठीक आहे. पीजीटी आणि सेफ स्कोअर पीजीटी जे सांगितलं मी सर, कॉन्व्होकेशन अप्लाय करायची डेट संपलेली आहे, आता पुढच्या वर्षी फॉर्म भरा म्हणतात, तर पवित्रासाठी कॉन्व्होकेशन लागणारच काय? पवित्राला कॉन्व्होकेशन लागतं. सर मला तर सुरत सेंटर आले आहे, तीनशे किलोमीटर आहे. अरे बापरे, क्रिएटिव्ह टीचर मग आता खूप म्हणजे खूप लांबचं सेंटर जर आलंय, तुम्ही सुरत कसं आलं बरं तुम्हाला? तुम्ही तिकडे ऍप्लिकेशन केलंय का? तुमचं रिझन चुकलेलं आहे का? मुंबई सोडून तुम्ही तिकडे तर ऍप्लिकेशन नाही ना केलं, एकदा चेक करा बरं. म्हणजे तुम्ही जे रिझन आपण चूज करतो मुंबई रिजन, मुंबई रिजन जर चूज केलं तर मला असं वाटतंय मुंबईची परीक्षा इथेच असणार आहे. तुम्ही मला असं वाटतंय रिजन पाच शंभर टक्के बदललेलं असावं, आणि जर समजा नसेल बदललं आणि तरी पण सुरत आला असेल तर मग तीनशे किलोमीटर म्हणजे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. दहा तारखेला पीजीटी साठी आला आहे आणि अकरा तारखेला पीआरटी आला आहे. सर माझे दोन्ही दिवस आले आहे. हो, दोन्ही दिवसात तुम्ही जावं लागणार, सांगितलं ना तुम्हाला, पीआरटी ला पण जावं लागेल, टीजीटी ला पण जावं लागेल. मग तुम्ही जर समजा टीजीटी ला नाही गेला तर तुम्हाला टीजीटी साठी थोडक्यात तिथं कन्सिडर केलं जाणार नाही. कोणत्या भाषेतून शिकवावे लागते आणि विद्यार्थी कोणत्या भाषेतून पेपर लिहितात हिस्ट्रीसाठी?
तुमचं हिंदी हिंदी किंवा इंग्लिश मधून तुम्हाला शिकवावं लागेल, हिंदी इंग्लिश मधून. माझे बी ए डी एड झालेलं आहे तरी पण दहा तारखेला ग्रे ग्रॅज्युएट टीचरचा पेपर आहे, काय करा पेपरला जावं? पेपरला जावं तर लागेल ना. तुम्ही आता परीक्षेला म्हणजे फॉर्म फिलअप केला तर जा, परीक्षेला जा आणि जा, आपण घेऊया. ठीक आहे, आज जर मला जमलं तर आपण किमान एक तिशिक प्रश्न तरी आपण घेऊया. ठीक आहे, आज जमलं तर मी तसं नोटिफिकेशन टाकेल, तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे कोण मित्रमंडळ असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा, थोडा तुम्हाला अंदाज येईल. पहा गीता खेडकर मॅडम, तुमचा काय मिसमॅचचा प्रॉब्लेम आहे ना, तर मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही गॅजेट करून घ्या किंवा ॲफिडेविट करून घ्या, तुमचा मिसमॅचचा प्रॉब्लेम काय असेल तर तो. टीजीटी आणि पीजीटी ला अप्लाय केला आहे पण मला एकच ऍडमिट कार्ड दिसत आहे. बरोबर आहे. पहा टीजीटी आणि पीजीटी ला याचा अर्थ काय होतो बघा, ज्यांनी टीजीटीचा फॉर्म फिलअप केलाय म्हणजे पद आणि पीजीटी ला पण तुम्ही अप्लाय केलंय तर यासाठी एकच पेपर आहे, यासाठी एकच पेपर आहे, म्हणजे टीजीटी पीजीटी साठी कॉमन एकच पेपर असणार आहे आणि पहा पीआरटी साठी कॉमन एक पेपर असणार आहे. म्हणजे ज्यांनी टीजीटी पीजीटी ला अप्लाय केलंय त्यांना एक दिवस जावं लागेल आणि पीआरटी वाल्यांसाठी एक दिवस. आणि ज्यांनी ह्या दोघांनाही ऍप्लिकेशन केलंय पीजीटी टीजीटी प्लस पीआरटी म्हणजे तिन्ही पदात जे ऍप्लिकेशन केलंय त्यांना दोन दिवस जावं लागेल. ठीक आहे, रजिस्ट्रेशन कधी होणार आहे सुरू? रजिस्ट्रेशन झालेलं चार पाच महिने झाले, आता परीक्षा आहे, आता परीक्षा ही दहा तारखेला आणि अकरा तारखेला फायनल परीक्षा आहे. त्याच्यामुळे नवीन याच्यामध्ये असं म्हणू नका की कधी ऍप्लिकेशन करायचं वगैरे, ऍप्लिकेशन होऊन झालेलं पाहिजे, ऍप्लिकेशन सगळ्या गोष्टी इथं पूर्ण झालेल्या आहेत. आता ऍडमिट कार्ड या दोन तीन दिवसामध्ये पण येतील. बीएड वाले पीआरटी ला एलिजिबल असणार का? पीआरटी ला नाही, तुम्ही ऍप्लिकेशन केलंय त्यानुसार तुम्ही पात्र आहेत असं कोणीही नाही, पहा लक्षात ठेवा. तुम्ही ऍप्लिकेशन केलेलं आहे तर ते सगळे इथं पात्र आहेत ज्याच्यासाठी केलंय त्यांनी. पण बीएड वाले पीआरटी साठी एलिजिबल असणार का? नाही. हा, बीएड वाल्यांना पण त्यांनी चान्स दिलाय, बरोबर आहे, बीएड वाल्यांना पण चान्स दिलाय पीआरटी ला भरायला, परंतु ते नंतर बहुतेक चालणार नाही. बरोबर आहे तुमचं मत, बरोबर लक्षात आलं माझ्या, कारण ज्यावेळेस त्यांनी ऍप्लिकेशन घेतलं त्यावेळेस पीआरटी ला सुद्धा बऱ्याच जणांचं डीएड वरून घेतलंय, परंतु ते बीएड वाले कोणते होते बघा, म्हणजे ते तुम्ही चुकून टाकले असेल. बीएड वाले कोणते होते, ज्यांचं चार वर्षांचं पा बीएड होतं पा, बरोबर ना, चार इयर ज्यांचं बीएड आहे तर ते पीआरटी साठी पात्र होते. तुम्ही जर दोन वर्षांचं बीएड करून जर केलं असेल तिथं तर तुम्हाला हॉल तिकीट येईल, परंतु तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही. तुमचं चार वर्षांचं बीएड असेल इंटिग्रेटेड कोर्सने तरच तुम्हाला पीआरटीचा फायदा होईल, अन्यथा होणार नाही. पा टेट फॉर्म भरताना माझ्याकडे प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट नव्हते पण पावती होती, काही अडचण नाही. आर आर बीचा फॉर्म भर भरला तेव्हा चान्स दिला होता. हो, चान्स दिला होता परंतु ते कन्सिडर नाही होणार, पण लक्षात ठेवा. जीएस ब्रँड होईल होईल होईल. चला ठीक आहे, व्हिडिओ शेअर करा. बघूया आपण किमान एक तीस प्रश्न आपण संध्याकाळी घेऊया प्रोफेशनल ॲबिलिटीचे. थोडक्यात तुम्हाला एक अंदाज येईल, किंवा मग आता नाही घेतला तर उद्या सकाळी आपण पण नक्की घेऊया. ठीक आहे, उद्या सकाळी आपला नक्की घेऊया, त्याच्यामध्ये बाकीचे विषय सुद्धा इन्क्लूड करूया. राहुल सर हो, कशातूनही ती सोडू शकतात, असं अडचण नाही की तुम्ही इंग्लिशमधून शिकवा हिंदीमधून शिकवा, ते ज्या ज्या ज्यांचं जे माध्यम आहे त्यातून ते शिकवतील ना, बरोबर ना. इथं लक्षात ठेवा, ही परीक्षा आहे शिक्षकासाठीची परीक्षा आहे, तर विद्यार्थ्यांची परीक्षा नाही. विद्यार्थ्यांची परीक्षा तुमचा जॉब लागल्यानंतरचा विषय, तुम्ही खूप पुढचं बोलताय मला असं वाटतंय. टेटचे स्कोअर कार्ड डाउनलोड केलं नाही, काय करावं? काय गरज नाही, तुम्ही केलं नाही तर आता काहीच करू शकत नाही, ते प्रिंट काढून घ्या फक्त. B Ed P R T के लिए पात्र नहीं है क्या, हॉल तिकीट आया है फिर भी पेपर दिया. तुम्ही देऊन या, पेपर द्या तुम्ही. पी आर टी साठी तो पात्र असेल नसेल तो पुढचा विषय आहे. आता त्यांनी भरायला लावले होते तर तुम्ही देऊन टाका परीक्षा. पी आर टी वाले जे आहेत ना, ज्यांचं बी एड आहे आणि तुम्हाला हॉल तिकीट आले असतील तर परीक्षा द्या. एक अनुभव म्हणून तुम्ही देऊ शकता, असंही तुम्हाला जायचंच आहे. म्हणजे समजा तुमचा टीजीटी ला पीजीटी ला पेपर असणार आहे, बरोबर ना, पीआरटी चा पेपर आहे, टीजीटी चा पेपर आहे, त्यामुळे तुम्ही एक दिवस तर जाणारच आहे, आधी जाणार किंवा नंतर जाणार, त्याच्यामुळं तुम्ही दोन्ही पेपर द्या असं माझं मत आहे. ठीक आहे, सगळ्यांना हॅपी टीचर्स डे, शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पास शेअर करा, लाईक करा, सगळ्यात महत्त्वाचं चॅनल पास सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. दिव्यांगासाठी टेटसाठी दिव्यांगासाठी टेटसाठी बनवा माहितीचा कट ऑफ नाही नाही कट ऑफ वगैरे काही नसते आपल्याकडे. तर बघा, CTET साठी जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल CTET साठी, तसेच पहा टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, कमेंट बॉक्समध्ये लिंक मिळेल, त्याच्यावरती जाऊन तुम्ही सीटेटची बॅच पास जॉईन करू शकता. सगळ्या विषयांची तुम्हाला बॅच मिळेल आपल्या मराठी मधून, मराठीमधून म्हणजे एक्सप्लेनेशन मराठीमध्ये असेल आणि टेस्ट सिरीज सुद्धा सर्व विषयांच्या आहे. ज्यांना सीटेटची तयारी करायची आहे तर तुम्ही या बॅच पास जॉईन करू शकता. ठीक आहे, थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.